हॅलो हाय नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान आनंदाचा आणि मजेशीर जाऊ देत. आणि बघा, माझ्या प्रत्येक ब्लॉगमधून छोटासा प्रयत्न असतो की त्याचा तुम्हाला काही ना काहीतरी उपयोग व्हावा. आणि आजसुद्धा अशाच दृष्टीने एक हेअरस्टाईल खूप छान सुंदर आणि सोप्यात सोपी हेअरस्टाईल मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यासाठी सगळी कामंसुद्धा आवरून घेतलेत. म्हटलं आपल्या व्ह्युअर्सबरोबर एखादी सुंदर छान अशी आणि सोप्यात सोपी असणारी हेअरस्टाईल शेअर करावी, जेणेकरून तुम्हाला एकदा पाहिली तर अगदी पटकन लक्षात पण येईल आणि तशी हेअरस्टाईल तुम्ही करू शकाल. आणि हो, एक सांगायचं होतं, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. अगदी छोटासा व्हिडिओ असणार आहे, कारण फक्त आज मी दुसरं काही यामध्ये टॉपिक नसणार आहे, फक्त हेअरस्टाईलवरती हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर तुमचा जास्त वेळ न घेता आणि जास्त बडबड न करता पटकन हेअरस्टाईलला सुरुवात करते. ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा. तर ऐश्वरची बघा मला भरपूर मदत होते. इकडं लाईटची सोय केली आहे त्यांनी, करायला लागलाय. आणि काय होतं, खिडकीतून ऊन येत असं, त्यामुळे व्यवस्थित शूटिंग पण येत नाही. त्यामुळे मग अशी लाईटची सोय त्यांनी या बाजूला केली.
ती बंद केली तर खिडकी
इथं माझी ठेवलेली आहे डमी
मम्मी,
या साईडला. काय बोल,
ही खिडकी बंद केली तर
मग कर की खिडकी बंद, खिडकी बंद कर.
ट्रायपॉड आहे,
मग ट्रायपॉड लावणार आहेस का तू तिथं?
ट्रायपॉड लावलाय.
आम्ही जवळजवळ एक पंधरा वीस मिनटं झालं प्रयत्न करतोय की कुठं व्यवस्थित ट्रायपॉड सेट करावा, कारण कोणत्या जरी साईडला ठेवलं तरी उन्हाचा प्रकाश असा येत असल्यामुळे व्यवस्थित शूटिंगच येई नाही. त्यामुळे जवळपास एक दहा पंधरा मिनटं झाला आमचा प्रयत्न चाललाय. बघूया कुठंतरी सेट करतो ट्रायपॉड आम्ही. मग इकडं ठेवलं तर बेडवर या बाजूला तिथंच ठेवतोय का?
नको होत असू दे,
मग तर बेडवर ठेव बघ. असं खिडकी बंद केल्यानंतर अंधार पडतोय, लाईट जरी लावली तरी अंधार पडतोय रूममध्ये. ठीक आहे, आमचं अगोदर हे आवरून घेतो, कॅमेरा वगैरे सेट करून घेतो आणि नंतर मग ब्लॉग मग कंटिन्यू करते तुमच्याबरोबर.
मी जातो बाहेर. तर इथं मी मदत केलेली आहे.
<laughs> ऐश्वरने भरपूर हेल्प केली मला.
नाही डबल मी इथं मदत केली आहे काय लाईटची, इकडं लाईट लावली आहे.
<laughs> नाही जा बरं, अभ्यासाला बस बाळा.
हे नाही तुम्हाला बल्ब काय मला ड्रॉइंग शूटिंगसाठी लागतोय. होय
ऐश्वरची मला खूप मदत होते बरं का. अगोदर व्यवस्थित केस विंचरून घ्यायचे.
मम्मा, सायकल खेळू का थोडा वेळ, अभ्यास परत मी करतो.
बरं, जास्त लांब जाऊ नको आणि स्टंट मारू नको काय.
हो विली विली
<laughs> बरं जा, खाली गावात चाललाय.
गावात जाऊ.
बरं जाऊन ये.
जाऊ.
ये लव लगेच यायचं काय?
दुकानात चाललोय, दुकान
नको, दुकानात नको जायला, मला इथं हेल्प होते परत इथं मधूनच एखाद्या वेळेस बंद पडते परत इथं नको जायला राव.
दुकानात जातो.
फक्त एक राऊंड मारून ये जा.
वरने येतो.
बरं ये लवकर, मला डिस्टर्ब होतंय, जा. तर बरोबर कानाच्या पाठीमागच्या साईडने एक सेक्शन घ्यायचा आहे असा, इयर टू इयर पार्टिशन करायचं आहे. हे बघा, बरोबर कानाच्या पाठीमागच्या साईडने असं सेक्शन घ्यायचं आहे आणि या साईडने सुद्धा सेम त्याच पद्धतीने एक सेक्शन घ्यायचं आहे. खूप सोपी हेअरस्टाईल आहे आणि दिसायला पण सुंदर दिसते. साडीवरती किंवा एखाद्या लग्न समारंभामध्ये ही अशी हेअरस्टाईल तुम्ही करू शकता. तर दोन्ही साईडनी बघा बरोबर असा सेक्शन मी काढून घेतले दोन्ही बाजूने. तर हे व्यवस्थित केस विंचरून इथं रबरने पॅक करायचे वरच्या बाजूने असं. या साईडने असं दाखवतं म्हणजे लक्षात येईल तुमच्या पटकन. तर इथं असे बरोबर इथं असे रबरने पॅक करायचे. माझा ट्रायपॉड जरा खराब झाल्यामुळे <laughs> सारखा हलतोय, व्यवस्थित अशी डमी बसत नाहीये त्याच्यात. आणि डमीचं स्टँड खूप छोटं आहे माझं. तर इथे असे रबरने पॅक केले. हे जे बाकीचे हेअर आहेत ते मध्ये मध्ये येऊ नयेत म्हणून सेक्शन क्लिपने पॅक करायचे आहेत. इथं एक वेणी घालायची, साधी सिंपल वेणी घालायची इथं. आणि वेणी घालताना जास्त अशी घट्ट घालायची नाही, म्हणजे जास्त आवळ वेणी न घालता थोडी थोडी सैलच वेणी घालायची.
निम्म्यापर्यंत वेणी घातल्यानंतर थोडंसं असं पुल करून घ्यायचं हे. एखाद्याचे केस बघा खूप पातळ विरळ असतात असे, आणि असं वेणी घातली की खूप छोटी वेणी येते. मग अशा वेळेला काय करायचं, आता जशी मी वेणी घातली तशा पद्धतीने वेणी घालायची आणि थोडं थोडंसं पुल करून घ्यायचं, म्हणजे केस असे वरती थोडे थोडेसे एक एक सेक्शन त्यातला अगदी हलकासा वरती खेचायचा आहे. म्हणजे थोडक्यात काय होतं की वेणी अशी फुगीर होते, मोठी आणि जाडसर वेणी दिसते. अशा पद्धतीने बघा वेणी घातले. सेक्शन क्लिपने पुढच्या साईडला असे पॅक करायचे थोड्या वेळासाठी. नंतर हे जे पाठीमागच्या साईडचे केस आहेत मधून पार्टिशन करायचे, याचे पण दोन सेक्शन करायचे. मधून पार्टिशन करून दोन्ही साईडचे केस चांगले विंचरून घ्यायचे. एकदम क्लीन सेक्शन करून घेतलाय. थोडंसं वरच्या साईडने असं वरती उचलून रबरने पॅक करायचे तिथं. रबरने पॅक केल्यानंतर इथं सुद्धा छान अशी सैलसर वेणी घालायची. सेम आपण ही वेणी जशी घातली त्याच पद्धतीने वेणी घालायची. निम्म्यापर्यंत घालून झाल्यानंतर असे पसरून घ्यायचे, म्हणजे असे पुल करून घ्यायचे. तुम्हाला जर अशाच प्रकारच्या नवीन नवीन जर हेअरस्टाईल पाहायचे असतील किंवा मेकअपचे व्हिडिओ जर पाहायचे असतील तर आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, कारण ब्लॉगसोबत अधूनमधून हे सुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. म्हणजे माझा जो कोर्स झालेला आहे त्याचा तुम्हालासुद्धा थोडासा फायदा व्हावा हाच माझा दृष्टिकोन आहे. तर अशा पद्धतीने वेणी घातले आणि सेम या साईडने सुद्धा अशीच वेणी घालायची. रबरने पॅक करताना बघा दोन्ही बाजूला सेम आलं पाहिजे, नाहीतर असं होऊ नये की एक रबर वरती झाले एक खाली झालेलं आहे, असं नाही झालं पाहिजे. बरोबर समान दोन्ही साईडने समान अंतर झालं पाहिजे.
आजकाल कितीतरी नवीन नवीन प्रकारच्या वेगवेगळे हेअरस्टाईल आहेत आणि असे आपण कोणाची हेअरस्टाईल पाहिली की आपणालासुद्धा वाटतं की आपल्याला पण असंच यायला पाहिजे, आपण पण अशीच हेअरस्टाईल करायला हवी असं वाटतं, पण आपणाला जमत नाही तेवढं. पण काय होतं बघा, पहिल्यांदा कोणालाच जमत नसतं. प्रयत्नार्थी परमेश्वर, आपण प्रयत्न करायचा. आमचं पण पहिल्यांदा कोर्समध्ये थोडंफार चुकतच होतं. तर इथे बघा एक छोटासा जाळीचा तुकडा घेतला आहे आणि असा दुमडून घ्यायचा आहे, तो फोल्ड करायचा आहे आणि इथं बरोबर मध्यभागी अशी लावायची आहे. आणि ही जी वेणी आहे ती आतमध्ये थोडीशी अशी दुमडून व्यवस्थित त्याच्यावरती अशी पिनाने सिक्युअर करून घ्यायची. आतमध्ये दुमडते बा मी. यू पिनच्या साह्याने पॅक करून घ्यायची व्यवस्थित. तर ही जी वेणी आहे अशी वरून घ्यायची आणि ह्या वेणीच्या बाहेरच्या साईडने घ्यायची आहे आणि बरोबर इथं बरोबर इथं पिनाने टप करून घ्यायची आतमध्ये व्यवस्थित. ज्यांचे दाट केस आहेत ना खूप छान असा बन तयार होतो. आता हे केस जरा डमीचे विरळ झाल्यामुळे थोडंसं व्यवस्थित वाटत नाही आहे. नंतर ही जी दुसरी वेणी आहे ती बरोबर अशा खालच्या बाजूने घ्यायची फिरवत आणि इथं वरती असे टप करायचे. खूप सुंदर छान असा बन तयार झाला या साईडने बघा. इकडच्या बाजूने पण व्यवस्थित पिनाने पॅक करून घ्यायचं. काय रे,
सायकलला धुणार आहे पंप घेत.
कशाला रे दमतोय, अभ्यास करत बस,
महिना झाला सायकलला धुतला नाही मम्मी.
परीक्षा जवळ आले बाळ.
असू दे, करतो मी.
तर बघा मेसी बन तयार झालाय छान असा. या साईडने पण बघा.
तुमच्याकडे जर एखादा गजरा वगैरे असेल किंवा रेडीमेड गुलाबाचे फुलं वगैरे असतील तर असं तुम्ही छान असं सजवू शकता. तर बघा, कमीत कमी वेळात एकदम सुंदर छान अशी हेअरस्टाईल तुम्ही एखाद्या लग्न समारंभामध्ये किंवा काय छोटा मोठा कार्यक्रम असेल त्यामध्ये नक्की करू शकता. खूप छान सुंदर अशी हेअरस्टाईल आहे, दिसायलाही खूप सुंदर दिसते आणि जरा वेगळी अशी हेअरस्टाईल आहे आणि महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात सोप्यात सोपी हेअरस्टाईल आहे. आता मी असा या साईडने फुलं लावलेत, तुम्ही अशी वरती सुद्धा किंवा या बाजूने सुद्धा फुलं लावू शकता, खूप सुंदर दिसतात.
नाही की ग.
अंदा मग.
आता तर काय
तर आजची हेअरस्टाईल कशी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि मला जसा वेळ भेटेल त्यानुसार मी तुम्हाला मला जेवढं कोर्समध्ये शिकवलेलं आहे त्यापैकी बऱ्यापैकी तरी तुमच्याबरोबर शेअर करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. चला तर मग भेटूया उद्याच्याच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा. धन्यवाद.